गुड मॉर्निंग नाही, सॉरी. <laughs> Hi everyone. तर नवीन वर्ष स्टार्ट झालेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे 2 जानेवारी आणि उद्या माझी ब्राईड आहे. तर तिला मॉर्निंगचं म्हणजे 7 का 8 वाजेपर्यंत रेडी करायचं आहे आणि आत्ता वाजले आहे 1. तुम्हाला मी दाखवते, रात्रीचा 1 वाजलेला आहे. डिफिकल्ट आहे. जेव्हा मी या फील्डमध्ये यायचा विचार केला होता तर तेव्हा मला खरंच माहिती नव्हतं की एवढ्या मॉर्निंगला उठून जायचं असतं, because आता आम्हाला निघायचं आहे सकाळी 3 वाजता. आता तुम्ही म्हणताल की मी कशी झोपल, तर मला ऑनेस्टली सांगते, जेव्हा मॉर्निंगचे ब्राईड असतात मला झोपच येत नाही, नाही येत झोप, कारण की माझ्या डोक्यात कायम चालू असतं की बाबा नाही, मला ब्राईडला रेडी करायचं आहे आणि तिला व्यवस्थित रेडी करायचं आहे, सामान सगळं व्यवस्थित घेतलं की नाही, सगळं ह्या गोष्टीचं टेन्शन असतं. तर थंडी आता इचलकरंजीमध्ये खूप वाढली आहे, अचानक वाढली आहे. कालपर्यंत, हां कालपासून वाढली आहे, म्हणजे 1 जॅनपासून, आणि त्याच्या आधी खूप कमी झाली होती, खूप गरमी व्हायला लागली होती. बट ठीक आहे, मला सॉक्स वगैरे नेमकी त्याच मोमेंटला सापडत नाही माझे, कुठं गेलेत. तर स्वामी गणेशची उद्या एक्झाम आहे, मग ते पण थोडं डिफिकल्ट आहे, बट असं काही नाही की तुम्ही जर ठाणलं की हा मला करायचं तर तुम्ही करू शकतात. आणि उद्या माझे स्टुडंट, 4 स्टुडंट येणार आहेत. गाडी आपली छोटी आहे, सो कसं ॲडजस्ट होईल मला काही माहिती नाही, तरी ॲडजस्ट करावं लागेल. It's okay. आणि खूप सगळे जण मला ॲप्रिशिएट करतात ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ब्राईडच्या ऑर्डरला गेल्यावर सगळेजणं एवढं भारी प्रेम देतात ना. आणि माझं फॅन फॉलोईंग म्हणजे नाही का, खूप सारे सबस्क्रायबर मला भेटतात आणि ते दरवेळेस मला येऊन फोटो काढतात आणि खूप छान वाटतं, लिटरली खूप छान वाटतं. आणि असंच प्रेम राहू द्या. तर आता 2024 हे जे वर्ष होतं माझ्यासाठी ते खूप भारी होतं, because माझ्या बॅक टू बॅक ब्राईडच्या ऑर्डरी प्लस माझ्या बॅक टू बॅक बॅचेस सगळ्या फुल होत्या, म्हणजे खरंच. आणि मग थोडंसं मी एक महिना जरासा ब्रेक घेतला होता दिवाळीमध्ये, because खूप गरजेचं होतं, खूपच गरजेचं होतं. कारण की आणि आत्ता तर मी तुम्हाला सांगते, नोव्हेंबर आणि डिसेंबर फुल टू पॅक. आणि हे सगळे पिंपल दिसतात आहे ना, हे सगळे त्याचेच कारण आहेत, रात्रीचं जागरण, पाणी कमी पिणं. बट मी खूप एन्जॉय करते. आणि आता चला उद्या जाऊया आपण ब्राईडच्या ऑर्डरीला. <laughs> उद्या काय, आता थोड्या 2 तासांनी मला उठावंच लागणार, मला नाही माहिती मला झोप येते की नाही, बट let's see.
सकाळी असं निघालोय, रस्ता पण खराब आहे.
ते असं हे ठेवलेलं आहे.
तर बघा हे सगळे अजून एक कुठे गेलं फुले. आम्ही आता सकाळी ब्राईडच्या ऑर्डर निघालेलो आहे आणि रस्ता थोडासा नाही जरा जास्तच खराब आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालोय. आता बघूया पुढं काय होतंय. थांबा मी दाखवते तुम्हाला, काय दिसत नाही. आणि आता आम्हाला कोल्हा दिसला आहे की नाही ग? कोल्हा, बिबट्या काय आहे?
बघा बघा पुढे.
आता एक कोल्हा परत दिसला, पण मी तो कॅप्चर नाही केला, तो लगेच आतमध्ये गेला. शेत आहे ना इथं भरपूर आहे की इकडं कोल्हे. आपण व्यवस्थित जाईल ना. आता मध्येच एक बिबट्या यायचा. ऑर्डरसाठी बघा काय काय आम्हाला पाहावं लागतंय. बघा ब्राईड जरा तुम्ही बघा आम्हाला. कोल्हे, बिबटे नाही, कोल्हे आणि तरसच पाहिले मी. हिच्या घरी, तेजूच्या घरी जाताना बिबट्या दिसतो ते सांगत होते, ते चालू होतं आमचं. सो चला आता बघूया, अजून जर कोल्हा दिसला तर दाखवते मी तुम्हाला. आम्ही आता पोहोचलोय आणि गेटला लॉक आहे. कसं जायचं आता आतमध्ये? 4 वाजले आहे सकाळची. थांबा मी दाखवते. 4 वाजले, 4 वाजले बघा. काय म्हटले ते मामा? आता गेट उघडायला आलेले आहे 5 मिनिटानंतर. बिचारा मामांची झोप मोडली. आणि आम्ही बघा एवढी थंडी वाजू राहिली, हिने स्वेटर पण नाही घातला. चला हो, आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि आता सगळं सामान आतमध्ये घेऊन चाललेलो आहे. चला, भयंकर थंडी वाजतीये. इचलकरंजीला काहीच थंडी नव्हती, काहीच नव्हती इथं बाहेर. आणि thank God मी स्वेटर घातलेला आहे. आणि माझे स्टुडंट बघा दाखवते. जायचंय ग, कुठे गेले ते मामी? कुठे गेले? आणि अजून एक कोण आपली स्टुडंट कुठे गेली? ओके, किती छान रिसायकल केले बघा ते टायरिंगचं. कुंड्या घ्यायची गरजच नाही आहे. चलो.
अजिबात हालू नका, 2च मिनिटं फक्त. तर आमच्या चेहऱ्यांकडे काही जाऊ नका, आम्ही रात्रभर झोपलेलो नाहीयेत, कोणीच नाही झोपलेले,
कोणीच नाही.
कारण की सगळ्यांना रात्री 2 वाजता झोपायची सवय लागलेली आणि आता आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहे. कुठे कुठे? आणि एवढी भूक लागली कारण की इथं ना थंडी. कोणतं गाव आहे हे? भोजमध्ये आले आम्ही, कर्नाटकमध्ये आलेलो आहे. नाश्ता कुठे? अच्छा, इथंच आहे. ओके, तर आम्ही नाश्ता करतो आणि खूप छान इथलं मस्त आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर आम्ही नाश्ता करतोय, गरमागरम उपीट, त्याच्यावर शेव. या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. <laughs> बाकीचे स्टुडंट जरा मेकअप करताय, स्वतः आम्ही थोडंसं खातोय, ते येणारच आता थोड्या वेळात. चला खाऊया.
उद्या जिप्सी परफेक्ट आहे.
आम्ही कसं बसलोय बघा, गाडीत जागा नाहीये त्या.
म्हणून आम्ही मॅडमांना सांगते मोठी गाडी घ्या.
फोर व्हीलर घ्या मोठी, आता 7 सीटर रेंज रोवर घेऊ का?
घ्या की.
मला सगळं विकावं लागेल.
विकून काय घेऊ नका, कष्टाने घ्या.
होईल होईल होईल, हळूहळू होईल. आता आम्ही सगळ्यांचे माझ्या स्टुडंटनी सायडरचे मेकअप, परत त्याच्यानंतर साडी ड्रेपिंग केलं आणि त्यांना सगळ्यांना एवढं आवडलं ना. आणि तिथं माझे फॅन्स फॉलोइंग पण भेटले, आहे की नाही ग?
हो.
मी जिथे जाईल तिथे माझे फॅन्स भेटतात. <laughs> मग आणि मी एवढी अवतारात होते आज, कारण की आपण अरे नाही, किती आपण कोणी झोपलेलं नाहीये रात्रीपासून.
फॅन्स भेटले आणि
आम्ही, मी तर झोपलेच नव्हते. आणि त्याच्यानंतर मग आता उठून आले. आणि आता सकाळी केवढी थंडी वाजत होती. आता काय मी काय बोलते बघा, हे असं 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 मॅडमला भाव देतात पहा आता हे स्टुडंट.
हा.
काय आता काय सांगावं, असं जाऊ दे, आता काय करावं, समजून घ्यावं लागतं. आणि तिथं आम्ही जेवलो, खूप छान जेवण होतं, खूप मस्त होतं.
मस्त जेवण केलं.
खीर होती, मी
खीर,
मिक्स व्हेज भाजी होती,
भाजी,
हा पुलाव, हे पनीरची होती, पनीरची होती ना.
मसुरा होता.
हो, गव्हाची खीर, गव्हाची खीर.
हा, गव्हाची खीर तर मस्त, मला नाही आवडत बट खूप छान झाली होती, पण मी आवडली तिथली. आणि म्हणजे ह्या म्हणत होत्या, कुठं गेल्या या, इकडे या ना. या म्हणत होत्या की तिथं कांदा
हो, इकडे या ना. कांदा लसूण चालत नाही.
कांदा लसूण चालत.
बिन कांदा लसणाचं जेवण.
चालत नाही ना, बिन कांदा लसणाचं जेवण खूप छान होतं. आणि या पोरी म्हणत होत्या नाही नाही कांदा लसूण होता असं असं नाही, पण नाही नव्हता तिथं त्याच्यात, म्हणजे वाटत
नाही, नव्हतं, अलाउडच नसतं त्यामुळे नव्हता.
मंदिरात अलाउड नसतं ना त्यांच्या. आणि चला आता आम्ही घरी चाललोय. आता या घरी जाऊन एकदम झोपून जाणार आहे सगळ्या. <laughs> कोण कोण झोपणार आहे?
सगळेच. सकाळी 2ला मॅमने उठवले म्हटल्यावर.
ए, मी नाही उठवलं, मी सांगितलं होतं फक्त. थांबा.
मी सांगितलं होतं फक्त की आपल्याला 3 वाजता जायचं आहे आणि आमची ब्राईड किती लवकर रेडी होऊन बसली होती. किती वेळ? 2 तास बसली होती आणि ती शेवटी वैतागली, मी रेडी होऊन बसले, असं झाली माझी. आणि तिला खूप सगळे लुक आवडले आणि माझ्या स्टुडंटनी केलेले सुद्धा त्यांना मेकअप खूप आवडले. तर चला, आता आम्ही बाय करूया. बाय करा.
बाय.
तुम्ही कुठे गेल्या?
बाय.